thank ನಾ ಅಪಾಯ ಬಹಳ ಜ काँग्रेसवाडी शरद पवार साहेब या पक्षाचे पौसभा अध्यक्ष आदरणीय पवार राज्याचे आदरणीय देवेंद्रवादी पाटील लोकप्रिय खासदार आदरणीय डॉक्टर आभावजी खोले साहेब लोकप्रिय आमदार आदरणीय लक्के साहेब आदरणीय ठाकरे सर कलक्टर साहेब सर्वच नगर जिल्ह्याचे अध्यक्ष राजेंद्रजी साहेब आज या ठिकाणी या कार्यालयात आपण आला त्याबद्दल मी आपले मनापासून स्वागत करतो आभार मानतो आज या पत्रकार परिषदेला जे विविध वृत्त फायनान्स तथा वृत्तमंत्र्यांचे प्रतिनिधी आहेत त्यांचे बरेचसे स्वागत या ठिकाणी आपण आता स्वप्न सुरुवात करतो तरी आदरणीय फडसाहेब बोलतील त्यांना विनंती करू की त्यांनी या ठिकाणी बोलतो देशाचे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब साहेब अध्यक्ष आमदार जयंत पाटील खासदार अहमदनगर दक्षिण लोकसभेच्या त्याचप्रमाणे देशामध्ये ज्या शरद पवार कोविड सेंटरचा गौरवा झाला नामोल्लेख झाला आणि ज्याला संपूर्ण देशाने डोक्यावर घेतलं मी अनुभवलेला कोविड या पुस्तकाचं आज या ठिकाणी पवार साहेबांच्या हस्ते अनावरण होत आहे त्याबरोबर लोकसभेच्या अहमदनगर जागेच्या संदर्भात देखील घोषणा होणार आहे आणि जी उत्सुकता आपल्याला होती की आमदार निलेश लंके काय करणार आपण त्यांच्या मागे सर्वजण परंतु ते कोणालाही त्या ठिकाणी ठाव ठिकाणा लागून देत नव्हते आणि म्हणून या सगळ्या मी अहमदनगर जिल्ह्याचा अध्यक्ष आणि सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आलेल्या सर्व मीडियाच आणि नेत्यांचं स्वागत करतो आणि प्रांताध्यक्ष जयंत पाटील सर यांच्याकडं माहिती पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील सर्व पत्रकारांचं मी या पत्रकार परिषदेत स्वागत करतो आदरणीय साहेबांची पत्रकार परिषद या ठिकाणी सुरू होते आज मला विशेष आनंद वाटतो की बराच काळ मागच्या काळात निलेश आणि आमची कधी फारशी भेट होत नव्हती आज त्यांची भेट या ठिकाणी अतिशय दिवाळ्याने आणि प्रेमाने झालेली आहे निलेश टंके हे नगर जिल्ह्यातील एक फार मोठ्या प्रमाणात लोकप्रिय असणारा नेता व्यक्तिमत्व आहे सामान्य माणसांच्या साठी आपला नेता माझा नेता ही भावना नगर जिल्ह्यातच नाही तर आसपासच्या जिल्ह्यात देखील त्यांच्या कोविडच्या कामामुळे पसरलेली आहे संकटाच्या वेळी धावून येणारा नेता ही निलेश लंकेंची पर दिया। आज परीची ओळख महाराष्ट्राला झालेली महाराष्ट्रात सर्वात उत्तम कोविड सेंटर जर कोणी चालवलं असेल तर तसे अनेक आहेत पण कोविड सेंटरच्या आत सोडून चालवणारा हा एकमेव नेता सापडला की ज्यांनी महाराष्ट्रातल्या जनतेला भूल आज आमच्या बरोबर निलेश पवार साहेबांना या ठिकाणी भेटत आले साहेबांची विचारधारा ही त्यांनी कायम स्वीकारलेली आहे की पवार साहेबांचं विचारधारेवर पवार साहेब लहानपणापासून साहेबांच्या नेतृत्वाचं त्यांना पवार साहेबांच्या व्यक्तिमत्वाचं त्यांना आकर्षण होते आणि म्हणून मागची विधानसभा दौरत असताना साहेबांच्या विचारधारेने काम करायचा निर्धार त्यांनी केला आणि आज मधल्या काळात त्यांची ती भूमिका कायम राहिली साहेबांचा फोटो आणि त्यांच्या समोर फोटो ठेवून त्यांच्या पद्धतीनं काम करण्याचं काम हे निरीश लंके गेले काही वर्ष सतत करत आहेत मला आठवतं की कोविडच्या काळात त्यांनी किती कष्ट घेतले मी त्यावर जास्त वेळ घेत नाही निलेश लंके हे पवार साहेबांना आज या ठिकाणी भेटायला आले निलेश लंकेंनी साहेबांच्या विचारधारेने तिथून पुढेही सार्वजनिक काम सामाजिक काम करण्याचा निर्धार केलेला आहे आणि म्हणून त्यांचं मी या ठिकाणी राष्ट्रवादी पक्ष कार्यालयात साहेबांना भेटायला आले म्हणून मी पक्ष कार्यालयात त्यांचं स्वागत करतो आज मला खात्री आहे निलेश सारखे महाराष्ट्रात असंख्य तरुण आहे नवे नेतृत्व आहे की ज्यांना पवारसाहेबांच्या नेतृत्वाची भूळ आहे आज इतकं वय झालेलं असलं तरी तरुणाला लाजवेल देवडी वाटी आम्ही मागे घेतो तरुणांना भूळ पडते की एवढी ऊर्जा कशी आणि त्यामुळं आजही मी कालपासून निफाडच्या सभेच्या साठी आम्ही नाशिकला गेलेलो काल, नाशिक गे काल सकाळपासून रात्री म्हणजे मला वाटतं की दीड वाजेपर्यंत येणाऱ्या प्रत्येकाला भेटायचं जळगाव जिल्ह्यातली लोक आली त्यांना भेटायचं सकाळी पुन्हा आठ वाजता सकाळच्या राहुल गांधींच्या कार्यक्रमाला जायचं आत्तापर्यंत मध्ये विश्रांती न घेता अथकपणाने काम करणारा जी ईर्षा आहे आणि जिद्द आहे की आम्ही सगळ्यांनी पवार साहेबांच्याकडून घेतली पाहिजे अशी भावना महाराष्ट्रातल्या तमाम चा तरुणांची आहे त्यातलाच एक नेता ज्यांनी साहेबांच्या विचारधारेवर काम केलेलं आहे असे नेते आज साहेबांना भेटायला आले मी त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि पवारसाहेबांना माननीय निलेश लंकेंना प्रयत्न निलेश लंके यांना <laughs> <laughs> आपल्याला संबोधित करायला विनंती करतो आमच्या ठिकाणी आपल्या सर्वांचे नेते आणि खऱ्या अर्थाने देशामधील ज्या ज्या महत्वाच्या घडामोडी ज्या ज्या विकासाच्या गोष्टी घडलेल्या आहेत त्यामध्ये ज्यांचा सिंहाचा वाटा आपण गेले कित्येक वर्षापासून पासून ते आपले सर्वांचे नेते नेते आजरणी या प्रवास साहेब आता आपल्याला संबंधित केला संचे नेते नेते आदरणीय जयपट साहेब संसद तत्वाने काम कसं करावं असे त्यांनी लोकसभेमध्ये आपल्या राज्याचे प्रश्न म्हणण्याचा नेहमी कळकळीने प्रयत्न केला जातो असे आमचे नेते आदरणीय हातार आमच्या पोळे साहेब तिसरे आमचे नेते आदरणीय राष्ट्रवादी पक्षाचे आम्हाला नेहमी मार्गदर्शन करणारे आमचे तात्या आमचे दुसरे पण म्हणू शकतो आणि वडील थोडा दमशुद्धा देणारे आदरणीय प्रताप टाका करणारे आदरणीय फाळकी तात्या आमचे दुसरे पण म्हणू शकतो आणि वडील नात्याने मला नेहमी थोडा दमशुद्धा देणारे आदरणीय प्रताप टाका ठाकरे आमचे सहकारी नेत्रांध तालुक्याचे माझे आमदार राहुल दादा विजेचा प्रश्न सोपून घेऊन त्या ठिकाणी ट्रान्सपोर्ट देणारा आमचा एक दुसरा नेता म्हणून आम्ही त्यांच्याकडे पाहतो दादा राजेदा आणि सर्वच आमच्या नगर जिल्ह्यातून आलेले सर्वच नेते म्हणून आज खऱ्या तरी मला बरेच पत्रकारांनी आज येत असताना विचारलं की तुम्ही आज पवार साहेबांकडं प्रवेश काढले आणि पवार साहेबांचे विचार झालेबरोबरच मला माझे विधानसभेची निवडणूक आधी आठवली दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीचा माझा प्रचाराचा शुभारंभ दसऱ्याच्या दिवशी आदरणीय साहेबांनी त्या ठिकाणी केला आणि लहानपणापासून पवार साहेबांचं नेतृत्व आणि पवार साहेबांच्या कामाचं त्या ठिकाणी नेहमी अभ्यास करणारा मी एक कार्यकर्ता पाहिला असून कोविडच्या महामारीमध्ये भावाला विसरले मुलं आईवडिलांना विसरले नवराबाई नकाला विसरले त्या काळात मी आदरणीय शरद चंद्रजी पवार आरोग्य मंदिर सुरू केले आणि पवार साहेबांच्या नावाने ते आरोग्य मंदिर सुर सुरू केल्यानंतर एकतीस हजार लोकांना आपण उपचार देऊ शकतो म्हणजे ते सुद्धा एक असे अप्रत्यक्ष अदृश्य ताकद पवार पवारसाहेबांची त्या ठिकाणी मला लाभलेली आहे पण आज या ठिकाणी जयंत साहेबांनी सांगितलं की मी या ठिकाणी भेटायला आलो आणि सगळ्यात महत्त्वाचं भेटत असताना मला आता कोविडच्या कालखंडामध्ये जे काम ते होतं बावीस मार्चला लॉकडाऊन झाल्यानंतर पहिली लाट आली दुसरी लाट आली त्या सगळ्या कालखंडामध्ये मी त्या कोविडशी संघर्ष करीत असताना किंवा आमच्या सहकारी ज्या ज्या गोष्टी मला एकदम हृदयप्रसिद्ध झाल्या म्हणजे त्या घटना मी विसरू शकत नाही माझ्या जीवनामध्ये त्या घटना मी एका पुस्तकामध्ये लिहिल्या लिहिलेल्या आहेत आणि त्या पुस्तकाचं नाव नाव सुद्धा मी अनुभवलेला कोविड ज्या आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नावाने आरोग्य मंदिर सुरू केलं त्या आरोग्य मंदिर मधल्या घटना असू किंवा लॉकडाऊनच्या घटना असू त्या सगळ्या त्या ठिकाणी आपण एकदम सविस्तरपणे मांडण्याचा प्रयत्न केला आहे ते सुद्धा प्रकाशन आदरणीय पवार पवारसाहेबांच्या नावाने झाले पाहिजे ही भूमिका होती त्यामुळे मी पवारसाहेबांना सुद्धा विनंती केली की साहेब मला शरदचंद्रजी साहेबांच्या नावाने आरोग्य मंदिर सुरू केलं त्या आरोग्य मंदिर मधल्या घटना असू किंवा लॉकडाऊनच्या घटना असो त्या सगळ्या त्या ठिकाणी आपण एकदम सविस्तरपणे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे का ते सुद्धा प्रकाशन आदरणीय पवार साहेबांच्या नावाने झालं पाहिजे ही भूमिका होती त्यामुळे मी पवार साहेबांना सुद्धा विनंती केली की साहेब मला तुमच्या हाताने लोकार्पण सोहळा करायचा आहे मी आदरणीय साहेबांच्या नावाने एक मागच्या काळात सुद्धा मी त्यांना सांगितलं की मी त्या ठिकाणी अँबुलन्स बनवितो ती अँब्युलन्स म्हणजे फिरता दावखाना असणारे त्यामध्ये डॉक्टरांची सगळी टीम असणारे प्रत्येक वाढी वस्ती जाऊन डॉक्टर लोक चेकअप करणार त्या ठिकाणी जी होणार अशी अद्यावत म्हणजे आता आतापर्यंत कुठल्या मतदार संघामध्ये अशी अँबुलन्स नाही अशी एक अँबुलन्स आरत्या होत सुद्धा साहेबांच्या नावाने बनवत आहे मुळे आज या ठिकाणी सर्वजण आमचे नगर जिल्ह्यातील सुद्धा सहकार्य या ठिकाणी मला दोन शब्द मांडण्याची संधी दिली त्याबद्दल सर्व संयोजकांचे धन्यवाद देतो फक्त आमकृष्ट आहे तुम्ही म्हटला की पवार साहेबांचे विचारधारेबरोबर तुम्ही आधी होता आता आज पुढे राहणार आहात विचारधारा आणि पक्ष एकच आहे ना साहेबांचे नेतृत्व आम्ही कधी सोडलं नाही ना तुम्ही पहा तालुक्यात राज्यात काहीतरी तळ स्पष्ट झालं असं माझ्या सगळ्या फोटो पाहतात माझ्या आता पण कार्यालयात जाऊन पहा आता तर पवार साहेबांचा फोटो त्या ठिकाणी आहे ना कारण पवार साहेब हे आमच्या हृदयात आहे ना या ही जागा तुम्ही घेऊ शकत नाही खासदारकीवडणुकीची साहेबांची माझ्या आतापर्यंत चर्चा नाही होती म्हणजे आम्ही कुठल्या आज पण साहेबांच्या विचारधारे बरोबर एकदा पण विचार समाजातील सर्वसामान्य लोकांना घेऊन चालणारा आहे जनतेचे विचार करायचं आज मी पुस्तक प्रकाशनासाठी आलेलो आहे पुस्तक प्रकाशन महत्त्वाचे महत्वाचे आहे राजकीय गोष्टीला चर्चा करण्यापेक्षा साहेबांच्या शेजारी बसलेले साहेबांची विचारधारा माझ्या आज पण होती काल पण उद्या पण असणार काल पण होती त्यापेक्षा वेगळं काय अजून अजून काय मी कुठं ऐकलं पण नाही माझं शासने चार चार पण नाही म्हणतात ना डोळ्याचं आणि कानाचं चार मोठं अंतर असतं मी प्रत्यक्षरित्या माझ्या शी बोलणं झाल्यानंतर त्या गोष्टीचं उत्तर देऊ शकतो ही किंमत चुकवण्याची तुमची तयारी आहे का वे प्रसंगी फायबर आहे काही गोष्टी एखाद्या गोष्टीचं प्रत्यक्षरित्या माझी जर एखाद्याशी चाच्याच नाही तर त्या विषयावर निष्फळ बोलण्यापेक्षा आपण ना बोलले तर बरोबर की बाबत काय भूमिका बोलणं इथ मी या सगळ्या प्रक्रियेतला एक सगळ्यात छोटा घटक ठिकाणी सगळे नेते मंडळी बसलेले ने। त्यामुळं नेते असल्यानंतर एखाद्या कार्यकर्त्यांनी ती सुसंस्कृतपणा सु पाळायची असेल त्याच्यावर मी त्या गोष्टी न बोललेले पण संभाजी महाराज खासदार अमोल कोल्हे तुमच्याकडे आले होते त्यावेळेस काही बोलले झाले का त्यावेळेस रामोल कोल्हे संभाजी महाराजांचे महाराज हे आमचं गेले कित्येक दिवसापासून आमचं चालू होतं की मला माझ्या मतदारसंघामध्ये महानाट्य ठेवायचं कधी कधी त्यांचा काय ऍडजस्ट होत नव्हता आणि त्यांची आणि आमची तुम्ही जर मागचा इतिहास पाहिला दोन हजार एकोणीसच्या आधीचा आम्ही एका एकत्र आमचे एक वेगळे संबंधित एकदम भावासारखे संबंध नेहमी अधिकाराने एकमेकाला त्या ठिकाणी आम्ही अधिकारवाणी सांगण्याचं काम करतो आणि नेमकं मी त्यांना हट्ट केला की खासदार साहेब तुम्ही मला फक्त या काळ बाजूने म्हणता की माझा भाऊ आहे भाऊ आहे आणि तुम्ही माझ्या मतदारसंघात मला महानाट्याला त्या ठिकाणी तारीख दिली पाहिजे नाही तुम्ही उठणार नाही त्यांनी त्याच वेळेस त्यांचा एक नियोजित कार्यक्रम सुद्धा कॅन्सल केला आणि मला त्या ठिकाणी माझ्या मतदारसंघामध्ये महानाट्य दिले आणि मी तर बऱ्याच पत्रकारांना आमच्या नगरच्या सुद्धा मीडियावाल्यांना पत्रकारांना सांगितलं त्यांनी सांगितलं की ह्या सगळ्या ज्या खर्चाच्या ज्या बाजू ते काय केलं मला आज पण ते समक्ष कुठल्या गोष्टीचा त्या गोष्टीवर आम्ही विचार केला नाही त्या चर्चा सुद्धा नाही एक प्रश्न आता तुम्ही या ठिकाणी आलेला पवार साहेबांच्या पक्षाचे सर्व नगर जिल्ह्यातले नेते तुमच्या बरोबर आहेत अजित पवार यांच्या पक्षातलं कोणीच दिसत नाही आम्ही सगळे बरोबरच आदरणीय साहेब

होता माहिती ते प्रश्नधारा एकच आहे हे आहे ते प्रश्न आता विचारायला बंदी आहे त्याच विचारधारे ना आम्ही काल पण त्या विचारधारे होतो आज पण उद्या पण आम्ही तेव्हा विचारधारा सोडली

तिथे दुधाचा धंदा वाढण्याच्यासाठी काही काळजी घेतली आणि पाळजे एक असं आहे की खास उत्साहपणानं जिथे नागरिक मुंबईत काम करतात त्या सगळ्यांना संघटित करण्याचा प्रयत्न सुद्धा आम्ही केला आणि त्याचं महत्वाचं कारण पाळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मला आणि माझ्या विचाराला नेहमी पाठिंबा दिला अनेक वेळेस तिथे विधानसभेचे सभासद आम्ही ज्यांना त्यांच्या पुढं दिले त्यांना निवडून देण्याचं काम करण्याचं दर्शनी केलं आणि अशांतर काम करणारा आणि अत्यंत सामान्य परिषदेतला पण अत्यंत कष्ट करणारा म्हणून आम्ही त्यांच्या यांच्याकड पाहतो आणि त्या दृष्टीनं त्यांनी विधानसभेला संधी मिळाली स्वतः त्यांच्या प्रचारावर गेलो होतो सभागृह घेतल्या होत्या आणि ते विजय झाल्याच्या नंतर त्यांनी बारदेशच्या जनतेची सोय सेवा ही आखाद्याप्रमाणे चालू केली आणि त्यामुळं म्हणजे काही निर्णय त्यांचे झाले असतील अखाद असतील पण त्यांची बांधिंती जनतेशी कामाही प्रमाणे होती आणि बांधिंती जनतेशी ते शिकवतात त्यांच्याशी आमची साथ ही कायम असते अनेक लोक हे विरोधी पक्षातही असतात पण लोकांच्यासाठी काम करतात त्यांना मी प्रोत्साहन देतो आज त्याचं मी या ठिकाणी स्वागत करतो पक्षाच्या कार्याला जे आहे माझी खाते ते थोडं दुष्काळाचं संकट आहे मार्गाच्या भागामध्ये पाऊस पाणी करणे आणि अशा वेगळा शिकाची जे काम करणारा लोकप्रतिनिधी ती का आवश्यक आहे आणि ती गरज जनतेच्या माध्यमातील भागते त्याचा आधार आम्हाला सगळ्यांना आहे त्यापेक्षा अधिक या ठिकाणी सांगण्याची आवश्यकता नाही जनतेची सेवा करण्याच्यासाठी ते कमी करणार नाही आणि काही आवश्यकता तर झाली आमच्या सगळ्यांची साथ लोकांच्या सा सेवेसाठी त्यांच्यावर राहील चला नमस्कार आम्हाला लंकेश साहेब जयंत पाटलांसोबत मुंबईत दिसतील की अमोल गोले आणि सुरिया सोहळ्यां तुम्ही पवार साहेबांच्या सोबत आहात त्यांच्या विचारांच्या सोबत आहात असं म्हटलात मात्र तुम्ही दादांची साथ सोडून तुम्ही पवार साहेबांसोबत आलात ते हे क्लिअर काय ना

मदंतने इलेक्शनच्या शिस्तीमध्ये विदय केला आणि स्वतंत्र प्रकारचे जे होते त्यांना कमी केले आज विरोधी पक्षनेता एकदा आणि केंद्र सरकारच्या मंत्रिमंडळाचे दोन अशा तिघांना त्याची निवड करायचा अधिकार आहे त्याचा स्वच्छ अर्थ आहे की फक्त मोदी ठरवतील त्यांना त्या ठिकाणी निवड जाईल तर विरोधी पक्षाच्या एका सभास्थाची विचारधारा त्याची स्विकार त्यांची काही तुम्ही करणार नाही आणि म्हणूनच केंद्राचे दोन प्रतिनिधी असतात त्यांचे आहेत आणि त्यामुळे हवं त्याच्या नेहमी होतील त्याच्या आमच्या म्हणा शंका नाही तुम्ही आत्ता मला भेटला त्याचा काही खलासा करत नसतो त्यांनी काही सांगितलं नाही राजकारणाची व्यक्तिशी चर्चा केली नाही त्यांनी सुद्धा काय करावं याबद्दलसुद्धा ते बोलले नाही ते आम्ही अजूनच थँक्यू